सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार. पत्रिकेतल्या पाचव्या स्थानामध्ये राहू मंगळ युतीचा आज आपण अभ्यास करू. पाचव्या स्थानावरनं संतती बघितली जाते आणि शिक्षण बघितलं जातं. इथं राहू मंगळ युती असेल आणि अशा ही पत्रिका एखाद्या स्त्रीची असेल तर एक लक्षात घ्यायचं, तिला कन्सिव्ह व्हायला, गर्भधारणा राहायला खूप अडचणी आणतो राहू. मंगळाबरोबर असेल तर अत्यंत अकस्मात त्याच्यामध्ये अडचणी येऊ शकतात. शिक्षणाच्या दृष्टीने ही राहू मंगळ युती अडचणीची ठरते. कदाचित काही वेळा राहू तुम्हाला शिक्षणाच्या कालावधीत भरकटतो आणि मंगळाबरोबर असेल तर काही वेळा अत्यंत अकस्मातपणे दुर्दैवी काही घटना पण बघता येतात. शिक्षण अर्धवट राहणं, शिक्षणात मन न लागणं, जे शिक्षण घ्यायचं असेल ते न घेता दुसरं शिक्षण घेणं आणि नंतर कळलं की आपण हे शिक्षण उगाच घेतलं, अशी भावना तयार होणं, अशी मानसिकता तयार होणं. अपत्याच्या दृष्टीने ही राहू मंगळ युती थोडीशी काळजी घ्यायला लावते. अपत्यांचं आयुष्य आणि अपत्याच्या संदर्भात समस्या ही काही वेळा या निर्माण करतात राहू मंगळ युतीमध्ये. शिक्षण आणि अपत्य संतती या संदर्भात थोडीशी काळजी पत्रिकेतल्या पाचव्या स्थानामध्ये राहू मंगळ युती असेल तर नक्की घ्यावी. अशा व्यक्तीने आपल्या संततीच्या बाबतीत खूप विशेष सावधगिरी बाळगून सर्व निर्णय घ्यावे. शिक्षणाच्या बाबतीत म्हणाल तर राहू तुम्हाला नेहमी काही अशा गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतो, तिकडे नेण्याचा प्रयत्न करतो ज्या शक्य नाही. राहू मंगळ युतीमध्ये शिक्षणाच्या संदर्भात तुम्हाला जे झेपेल, तुम्हाला जे जमेल त्या शिक्षणाकडे जा, त्या शिक्षणाचाच विचार करा. कदाचित राहू तुम्हाला अशा गोष्टीत अडकवतो की जेणेकरून ती गोष्ट अर्धवट राहणार. म्हणजे एखादा कोर्सला ऍडमिशन घेताना पहिल्यांदा असं वाटतं की सोपा आहे कोर्स, आपण पूर्ण करू शकतो, आपण करावा. कारण असा अकारण महत्वाकांक्षा जागृत करणारा हा ग्रह मंगळाबरोबर जेव्हा पंचम स्थानामध्ये येतो तेव्हा अकारण महत्वाकांक्षा धाडसी बनवतो. नको त्या कोर्सला ऍडमिशन घेतलं जातं, नंतर कळतं की आपल्याला जमणार नाही, वेळ निघून गेलेली असते, बराच कालावधी घेतलेला असतो, तेव्हा परत यायचं अवघड होत असतं. अशा वेळी उचित मानसिकता निर्माण होते राहू मंगळ युतीमुळे. आणि हे युती जर पंचम स्थानामध्ये असेल तर विशेष काळजी घ्यावी, हा सल्ला मी नक्की देईन. तुर्तास इतकं, धन्यवाद.